हाय भाऊ बोलून आज बघा कुठं आलेलो आहे तुमचा काय कुठं आलाय बघा. पीरसाहेब हॉटेल भावा बहिणींनो, पीरसाहेब हॉटेलला नक्की भेटतं बरं का. हे काय मालक आहे इथं आमचं दाजी आहे इथं, त्यांचं बंधुराजी लखन मोरे. तर चला आपण आता आत बघूया कसं कसं नियोजन चालू आहे.
देताना तरी मी पुढे बनवा त्याला पडते ताटात. लागत तरी घे मला.
बकऱ्यांचं की.
रुको.
होय.
नाही
एक नंबर झाले. फक्त काय करायचं?
तरी द्यायची.
तरी द्यायची.
पहिल्यांदा का नाही ताटात पहिल्यांदा.
हा.
म्हणजे कसं आहे, गोवा हे खाणारे माणसं असते ना.
हा, पण आम्हाला नाही काय करायचं. हा हा म्हणजे त्याला चालू कर आता ती.
भाकऱ्यांना
आता काय झालं आपण
पण ते ताटात लय वाढायची.
माझा होता.
पहिल्यांदा काय करायला?
परत तरी फिरवायची.
कारण आता लई तरी खाणारे लोक कमी.
दम बिर्याणी केली भाऊ बहिणींनो.
बाटली
नाद करते का, यावंच लागतं या हॉटेलला.
बरं. बिसलेलं काय ते?
राजू, विचारा की क्वालिटी कशी आहे.
विचारायचं कोणी का तुम्ही काय मी.
त्यांना हा?
जिअर पाणी कंटिन्यू गाडी येणार आहे, तुला रोज पाच पाच घेणं लागणार आहे ते.
नाही, माझा
बाटली नाही वापरू.
वापरायची नाही बाटली.
हे ही बाटली हे जो आहे असं बी ठेवावं लागतं.
कुठल्या हॉटेलवर बाटली आजच्या हां
ताटावर
आजच्या बघू
कशी क्वालिटी आहे?
एक नंबर.
मानव.
इकडं आवी, इकडं फिरवा.
एक नंबर क्वालिटी आहे. चवीला बी एकदम उत्तम आहे. भाकरी लव्याची भाकर आहे.
पुढे की.
फिरवलाय, फिरवतोय.
वरकुटे निमगाव रोड, आलिशान पॅलेस.
हा, आलिशान पॅलेस पाशी.
अरे.
त्याला सांगायची गरज नाही.
आता आपण बाहेर भाऊ बहिणींनो. आता इथं बघूल्या बघूला इथं ठेवलेलं आहे. हॉटेल पीरसाहेब वाक्यात गर्दी भावा बहिणींनो आज.
पहिल्यांदा काढायचे फोटो बिटो काढायचे, फोटो बिटो काढायचे म्हणून ती ताट थोडा ऍक्टिव्ह होईल. नाही नाही नाही, फोटोची काय अडचण नाही.
आजपासून चालू झालं बघा हॉटेल भावा बहिणींनो, पीरसाहेब जत्रा. इथं आमच्या गावात भावा बहिणींनो देव आहे. ह्याचं नाव देवा काय ह्यांना दिले हॉटेलला त्यांच्या स्पेशल कंदुरी मटन. नक्कीच इकडं भेट द्या.
दुसऱ्या एखाद्या काय नाही बाया तो असा ना बस.
बरं का, बिहार नाही का नाही, बिहाराला तूच बनवतोय का नाही?
हा, तेवढ्या डॉक्टरांच्या 50 पोरांचं जेवण नेतृत्व बनवून तर नादच करायचं नाही. माझ्या म्हणून जेवण ती माणसं आपल्या हातचं जेवायला काय बाकी आहे का? पण तरी पण या की.
तिकडे टमटम बिमटम लावलं भावा बहिणींनो. इकडं आल्या, इकडं आलिशान पॅलेस आहे. नक्कीच भेट द्या.
हा.
इथं पूजा केली त्यांनी. पूजा केल्यावर आज चालू केलं हॉटेल भावा बहिणींनो, पीरसाहेब जत्रा.
राईसला सुद्धा लागत
असं सकाळ सकाळ नाश्ता इथं वडापाव, भजीपाव समजा इथं भाऊ भाऊ बहिणींनो.
पुढची ती बाया बकेट आण रे बाया.
मस्त आहे का संत भाऊ क्वालिटी?
एक नंबर,
एक नंबर क्वालिटी आहे.
भया, तिथं पाणी ग्लास आहे का तिथं?
तिकडे बसलात पोर.
भाकर आण की, भया, भाकर आण.
अजून घ्या की, घ्या अजून घ्या.
थोडासा. हॅलो, बोला की.
या मग जेवायला.
कसं मस्त पैकी आहे का क्वालिटी कशी आहे?
बर,
या मग जेवायला हॉटेलला.
जेवायला
हा, बोला की.
हॉटेल पीरसाहेब.
पीरसाहेब.
हा, बरं बरं, चालतंय की. हे झालंय चालू, ओके. मध्ये.
100% काय सुद्धा अडचण नाही, या की. हा हा चालतंय. हा हा
हा काय बारका मालक आहेत भावा बहिणीनं, हॉटेलचा बारका मालक आहेत. चला मग आपण भेटणार आहे पुढल्या भागात नक्कीच.
ओ गुरुजी होय. हा हा
का तुम्ही जेवला का नाही रागा?
अहो, जेवायचंय.
भया.
हे आमचा रुद्र आलाय मित्र.
हम्म.
आता आम्ही सगळेजण जेवणार आहे.
ए भया, ताटावर चल दादा.
होय, बर बर बर.
तुम्ही जेवला का मग?
नाही, आताच आम्ही आलो या. चला मग भावा बहिणींनो, कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. पीरसाहेब हॉटेल आलिशान पॅलेस पैसे
स्पेशल कंदूर.
स्पेशल कंदुरी मटन. चला मग, देत आहेत मालक.